Hello everyone. Vitamin deficiency म्हणजे शरीरामध्ये लागणारे विटॅमिन्स, जीवनसत्व यांची शरीरामध्ये कमतरता असल्यास आपल्या बरेच आजारांना सामोरे जावं लागतं. आपल्या शरीरात एकूण तेरा जीवनसत्वांची आवश्यकता असते. तसेच vitamin A, vitamin B, B nine, B twelve, तसेच vitamin C, vitamin E, vitamin D आणि व्हिटॅमिन के या सर्व विटॅमिनची आपल्या शरीराला आवश्यकता असते. हे जीवनसत्वे अन्नातून आपल्या पोषक तत्वे देतात, त्यामुळे आपलं शरीर निरोगी राहण्यास मदत होते. तर आपण पाहूया एक्सटर्नल ऑर्गन्स म्हणजे आपल्या शरीरावरील अवयवांना कुठले कुठले विटॅमिन्स आवश्यक आणि जर हे विटॅमिन्स कमतरता असेल तर आपल्याला वेगवेगळ्या आजारांना सामोरं जात आहे. त्वचेचे आजार, हाडांचे आजार, तसेच I problems म्हणजे डोळ्यांचे आजार, इम्युनिटी प्रॉब्लेम, प्रतिकार शक्ती, एनर्जी, अशक्तपणा सतत येत असेल तर आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन ए, ई, सी आणि डी ह्या व्हिटॅमिन डेफिशियन्सीमुळे आपल्याला या आजारांना सामोरं जावं लागतं. तसेच इंटरनल ऑर्गन म्हणजे शरीरातील ब्रेन रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल, आरबीसी रिलेटेड म्हणजे लाल रक्तपेशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल, तसंच हिमोरोजिक प्रॉब्लेम म्हणजे सतत ब्लिडिंग वगैरे होत असेल किंवा इंटरनल काही हिमोरोज असेल अवयवांना, तसेच डीएनए आपल्या शरीरातील डीएनए साठी, तसेच पॅनक्रियाटिक प्रॉब्लेम असेल, डायबिटीज वगैरे, कोलेस्ट्रॉल प्रॉब्लेम असेल तर आपल्या शरीरामध्ये vitamin B one B one B one to B twelve पर्यंत व्हिटॅमिन डेफिशियन्सी असू शकते. त्याचबरोबर व्हिटॅमिन के जीवनसत्वांची कमतरता असल्यामुळे आपल्या ह्या आजारांना सामोरं जाण्याची शक्यता. तर आता यावर उपाय काय करू शकतो आपण? तर जर तुम्हाला शरीरावरील अवयवांचा काही त्रास असेल तर तुम्ही हा चार्ट फॉलो करा. म्हणजे रोजच्या आहारामध्ये तुम्ही हा चार्ट फॉलो केला तरी चालेल. जर तुम्हाला इंटरनल ऑर्गन म्हणजेच शरीरातील आतील अवयवांचा काही त्रास असेल तर तुम्ही हा चार्ट फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. Thank you for watching.